बापरे, एवढे खराब रोड बघा, एवढा खराब रोडवरून जात आहो आणि नाकात तोंडात सगळीकडे धूळ चालला आहे रे देवा, रोड सुधरवा रे बाबा. नमस्कार महाराष्ट्र, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. बाकी आज पण ढगढग आहे, असं वाटते पाऊस येऊ शकते, कारण ती 2 दिवसाआधी पाऊस आला होता आणि आज पण पाऊस याची शक्यता आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, आज पण ढगढग आहे, ढगढग आहे, सकाळपासून ऊन नाही निघाली, बघू शकता. तर आज पावसाची शक्यता आहे. मी जेव्हा बी म्हणतो ना पाऊस येऊ शकते, पाऊस येऊ शकते, पाऊसच नाही येत रे. आणि मला action camera घ्यायचा आहे, तर एक कॅमेराचा शॉप पाहिला आहे, तिथं जाऊन आज विचारपूस करतो. सोनीचा कॅमेराचा शॉप आहे, तिथं जाऊन विचारपूस करतो त्यांच्याकडे अवेलेबल आहे की नाही. तर ते विचारपूस करायसाठी आज मला जायचं आहे. आता तर सकाळचे 10 वाजले आहे, 10 वाजता दुकानं नाही खुलत, 11च्या बादच खुलते. तर तिथं जाऊन विचारपूस करायचं आहे. आणि जेव्हा पण मी तो camera घेणार तेव्हाचे delivery चे ब्लॉग पण येणार, ठीक आहे. तर आता तिथं जायची तयारी करतो दुकानात, ठीक आहे. तर हे कपडे मला आज लावायचे आहे. एक सेकंड, हे वाले कपडे मी लावणार आहो, कारण ते हे टी शर्ट खूप खराब झाली आहे. तर एक सेकंड, केस वगैरे करू द्या मला. हा बघा, रेडी झालं, एक नंबर शर्ट वगैरे लावलं आहो आणि आता निघूया, चला फटाफट. तर आज मी हे निळ्या कलरचे बूट लावतो. हा चला फटाफट पाय टाकतोय. हे गाडी चालू झाली आणि बाहेर पण निघाली, फटाफट लावून घेतो. तर पप्पा camera शॉपकडे जात होते, तर मी म्हटलं की चला मी पण येतो, मला camera शॉपमध्ये जाऊन विचारपूस करायचं आहे. मग मी फटाकने गाडीवर बसलो आणि आता निघत आहो. ये चलो, ये हम चले. आहे रोड सुनसान, कारण ते ऊन खूप जास्त आहेत ना, एवढ्या उन्हात कोण हिंडणार आहे की नाही. आणि मी आता पोचलो गल्लीमध्ये, मुंबईच्या गल्लीमध्ये, एकदम आमच्या चंद्रपूरच्या गल्ली, मुंबई की गल्ली. और ये गल्ली जो जा रही है ये सीधी जा रही है दोस्तों, सीधे हाईवे रोड पर. मैं आपको दिखाता हूँ, हाँ, एक सेकंड रुको, पहले मेरे को तो देखने दो. हाँ रुको रुको, मेरे को ही नहीं समझ में आ रहा है कि ये गल्ली कहाँ पे जा रही है. ओ my God, हे गल्ली निघाली आहे सीधी हायवे रोडवर. हे आहे जलनगर वार्ड, समजले. एवढा उन्हामध्ये ट्रॉफिक पोलीसवाले आहे बघा. हा आहे चंद्रपूर शहरातला जैतपुरा गेट. हा बघा, हा जो रोड एवढा गंदा एवढा खराब दिसत आहेत ना, हा रोड आधी एक नंबर होता, एकदम चोपडा चोपडा, एकदम चोपडा चोपडा. आणि याला फोडण्यात आलं कशासाठी? पाईपलाईन टाकासाठी. याच्या आईला असा राग येतो रे. शॉपमध्ये पोहोचेपर्यंत दुकानं पाहू आपण. हा 30% डिस्काउंट देऊन, आणि इथं मेडिकल पण आहे, इथं फोडफाड झालं का मेडिकल साईडलेच आहे. वा रे वा. मित्रांनो, हा जो रोड चाललेला आहे हा सीधा रोड जात आहे रेल्वे स्टेशनकडे आणि याच दुकानाच्या लाईनीमध्ये आहे sony camera शॉप, जिथून आपल्याला एकदम लेटेस्ट न्यू camera आपल्याला घ्यायचा आहे. समोर तुम्हाला दिसत आहे हे बघा, हे बघा, हे वाला आहे sony camera shop. याच camera शॉपमध्ये आज मी विचारपूस करतो. camera शॉपच्या मी अंदरचं शूट नाही घेऊ शकलो, त्याचे एक कारण आहे, शॉप आहे छोटासा आणि लोक होते तिथं भले मोठे, म्हणून मी शूट नाही घेऊ शकलो. त्याच्यानंतरचं शूट घेतलेलं आहे, पहा की. तर मित्रांनो, camera शॉपमधून माझं पूर्ण विचारपूस करून कंप्लीट झालं होतं आणि आता मी जात आहो घरी. पण घरी जायच्या आधी मी आलो आहोत तर आईस्क्रीमच्या फॅमिली पॅक घ्यायसाठी पप्पा गेले होते घ्यायला आणि मग मी थांबून होते. एक नंबर दुकानं वगैरे पाहत होतो. आला आहे आईस्क्रीमचा फॅमिली पॅक आणि आता फटाफट निघूया घरी.
तर मित्रांनो, आता मी आलो आहोत घरी आणि camera शॉपमध्ये माझे 2 तास गेले आहे, कारण ते जो camera मला पाहिजे नव्हता तो camera त्यांच्या camera शॉपमध्ये अवेलेबल नव्हता. त्या शॉपचा ऑनरला म्हटलं की ऑर्डर करून देऊ शकते, तर मग त्यांनी म्हणे की ठीक आहे, ऑर्डर करून देऊ शकतो. मग त्यांनी बुक केला आणि आता तो camera यायला 2 दिवस लागणार. ठीक आहे, 2 दिवस वाट पाहावी लागणार आणि जेव्हा मी तो camera घ्यायला जाणार तेव्हाचा पण व्लॉग येणार आणि त्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ मी वेगळा बनवणार आणि त्याचे अनबॉक्सिंग व्हिडिओ पण याच चॅनलवर येणार. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या जर तुम्हाला तो camera पाहायचा असेल. काय नको घ्या त्या कॅमेऱ्याला, तो यावर्षी लेटेस्ट न्यू camera आहे जो लॉन्च झालेला आहे आपल्या इंडियामध्ये. ठीक आहे, तोच camera मी बुक केलेला आहे. ठीक आहे, इंडियाच्या मार्केटमध्ये तो camera बहुत जागी यायचाच आहे म्हणून मला बुक करावी लागला आणि माझ्यासारखे खूप लोक आहेत ज्यांना camera तो बुक करावी लागला. ठीक आहे, तर आता बुक केलेला आहे, आता 2 दिवस वाट पाहावी लागणार आणि जेव्हा मी तो camera घ्यायला जाणार तेव्हाचा ब्लॉग पण बनणार आणि त्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ मी वेगळा बनवणार आणि तो वेगळा बनवलेला अनबॉक्सिंग व्हिडिओ पण याच चॅनलवर येणार. ठीक आहे, मी माझ्या आयुष्यातला पहिला camera आहे तो जो मी आता घेतलेला आहे. ठीक आहे, आणि याच्या बाद जे काही ब्लॉग राहणार, जे काही मोठं ब्लॉग मी समोर फ्युचरमध्ये बनवणार त्याच कॅमेऱ्यातून येणार जो camera मी घेतला आहे. ठीक आहे, तर आता संध्याकाळचे घडी बंद आहे पण 4 वाजले आहे. अर्धा दिवस मी बाहेरच होतो पण संध्याकाळचे 4 वाजले आहे, कन्फर्म सांगतो. थोडंसं फ्रेश होतो मग भेटतो. ठीक आहे यार, बाथरूममध्ये गेलतो फ्रेश व्हायला, जसं मी नळ चालू केला पाणीच नाही तर त्या नळामधून आणि मागून घंटी कोण वाजवत आहे बे? जो घंटी वाजवत होता ना आत्ता जोराजोरात तो कुल्फीवाला आहे, माझ्या घरासमोर येऊन थांबला होता म्हणून एवढा आवाज येत होता. तर आता तो समोर गेला आणि आता मी व्हिडिओ चालू केला. ही ही. आणि आता एक काम करतो, आजचा हा ब्लॉग ना आपण इथं संपवू, कारण ते मला आता वरची टंकी पण भरायची आहे, मला फ्रेश पण व्हायचं आहे. तुम्ही माझा अवतार पाहू शकता बाहेरून आल्यावर का माझा अवतार झाला, पुन्हा घंटी वाजवतो याच्या आईला. तर जाऊ द्यात, तो आपलं काम करतो, मी आपलं काम करतो. ठीक आहे, तर भेटूया आता असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा वाला जो ब्लॉग येणार त्या ब्लॉगमध्ये अनबॉक्स होणार आहे लेटेस्ट न्यू camera जो आपल्या इंडियामध्ये नवीन लॉन्च झालेला आहे. तर आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, कारण ते पुढचा ब्लॉग खूप जास्त स्पेशल आहे. ठीक आहे, तर आजच्या या ब्लॉगला लाईक शेअर करा आणि सपोर्ट करा तुमच्या या महाराष्ट्राच्या मराठी भावाला. बाकी सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया, बाय.